होते हो. आता पुढची जी देवी आहे ती आहे माझी आवडती देवी बगलामुखी. मी साधारण एक 2 वर्षापूर्वी उज्जैनला गेले होते आणि तिथून एक 30 किलोमीटरवर बगलामुखी देवीचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. नलखेडा म्हणून एक गाव आहे तिथे. खूप म्हणजे ही देवी एक तर असं समजलं जातं की कोर्ट केसेसच्या बाबतीत ह्या देवीचं जर तुम्ही सेवा केली, साधना केली तर ही देवी तुम्हाला यश देतेच देते. तर आज आता रजनीताई आपल्याला बगलामुखी देवीबद्दल सांगणार आहे.
आपली आदिशक्तीची नेहमीची आपली प्रार्थना आहेच आहे आणि
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
नारायणी नमस्ते. ते आपण आदिशक्तीची उपासना करतो.
हो
मी दरवेळी का सांगते हे, तर आपल्या लक्षात असावं की आपण ही मूळ ब्रह्मांडाची जी शक्ती आहे तिची आपण उपासना करतो. त्याच्यामधलं हे एक देवीचे वेगवेगळ्या कारणांनी जी रूप देवी घेते आणि जी भक्तांचं कल्याण करते, तर त्याची आपण उपासना कशी करायची काय हे माहिती आपण घेत असतो. तर आजची आहे बगलामुखी. नावच आपल्याला थोडंसं वाटतं की ही कशी आहे म्हणजे, तर ही देवी युद्धाची देवी आहे.
हो
बगलामुखी ही युद्धाची देवी आणि पितांबरा विद्या म्हणून तिची प्रसिद्धी आहे. ही शत्रुभयापासून मुक्त होण्यासाठी आणि वाक्सिद्धीसाठी पण उपासना आहे. आपण एरवी सरस्वतीची म्हणतो की नाही, पण हिची उपासना सुद्धा वाक्सिद्धी देणारी आणि अतिशय सावधानतेने ही उपासना करायची, कारण ही स्तंभन करण्यासाठी आहे.
हो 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 हो.
म्हणजे हे थोडंसं तिचं वैशिष्ट्य आहे. जारण मारण स्तंभन वगैरे हे जे आपण वामाचारी थोडंसं हा त्याचं स्तंभन करायचं.
समोरच्याला गारद करणे. हा
त्यामुळे जरा काळजीपूर्वक अशी तिची उपासना करायची, सावधानतेने करायची. आता तिचं रूप कसं आहे तर सुवर्ण आणि पीत अशी आहे. म्हणजे पिवळा पण सोन्यासारखा असा रंग आहे.
हो, पिवळा रंग. हो हो हो.
रत्नजडित सिंहासनावर बसलेली आहे आणि हळदीसारखी आहे, ती पिवळी आहे आणि जलातून प्रकट झाली, पण तिचं हळदीसारखं रूप असल्यामुळे तिला पितांबरा म्हणतात. हिची पूजा रात्रीची आहे आणि ही वादविवाद पटुत्व देणारी आहे. आपण वाक्सिद्धी म्हणलंच आहे ना तिला.
म्हणूनच कोर्ट केस, कोर्ट केसेस बाबतीत तिची.
हा, आणि ही कशी आहे, मगाशी आपण मागच्या वेळी जे बघितलं त्रिपुर भैरवी जशी भैरवाची दक्षिणामुखी भैरवाची जी आहे पत्नी, तशी ही जी आहे बगलामुखी ती मृत्युंजय शिवाची मूळ शक्ती.
अच्छा.
हा, हे तिचं वैशिष्ट्य आहे. आणि तिने हळदीची माळ, पिवळे वस्त्र, पिवळं फूल अशी तिची पूजा आहे. तर हे आता तुम्ही म्हणाला तसं मध्य प्रदेशात तिचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी शैव आणि शाक्त मार्गी तंत्रविद्येप्रमाणे अनुष्ठान करतात त्या ठिकाणी. तिला वल्गामुखी, ब्रह्मास्त्र विद्या असं पण म्हटलं जातं. तसं पौराणिक कथा अशी आहे तिची की एकदा पृथ्वीवर सत्ययुगामध्ये पूर आणि प्रचंड वारा म्हणजे झंझावात, महावात आला आणि सगळं नष्ट व्हायला लागलं. लोक मृत्युमुखी पडायला लागले. भगवान विष्णू हे स्थिती सांभाळणारे, मग त्यांना चिंता वाटली की आता हे सांभाळायचं कसं, संकटातून बाहेर कसं काढायचं, म्हणून ते भगवान शिवाकडे गेले. शंकर भगवान म्हणाले की आता या इतक्या गंभीर परिस्थितीतून बाहेर काढणारे शक्ती संपन्न आहे म्हणते, तीच सामर्थ्यवान आहे, जगज्जननी फक्त सक्षम आहे. मग भगवान विष्णूंनी तिची कठोर तपश्चर्या केली. ते सुद्धा बघा, आपण प्रत्येक वेळेला देवी भागवत असो किंवा कुठलंही पुराण असो, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंना सुद्धा देवी प्रकट होण्यासाठी साधना करावी लागते.
करावे लागते,
ते आपण तर कुठे राहिलो, म्हणजे असं लगेच देव कोणापुढे प्रकट झालंय वगैरे असं नाही. सप्तशतीमध्ये सुद्धा पहा तुम्ही, आणि देवी भागवतामध्ये तर इतकं दिलंय की देवाने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिची तपश्चर्या केली एका अशा प्रसंगामध्ये. आणि कोणी रीम मंत्राने केली, कोणी यज्ञाने केली, कोणी दुसऱ्या एखाद्या मंत्राने केली, अशा वेगवेगळ्या उपासना दिल्या. आणि सगळ्यांनी जेव्हा उपासना केली तेव्हा ती प्रकट झाली. म्हणजे आई समोर येणं इतकं सोपं नाही.
सोपं नाहीये.
<laughs> तर तसं त्यांनी तपश्चर्या केली कठोर, आणि मग मा जगदंबा प्रसन्न झाली. सौराष्ट्र प्रांतामध्ये हरिद्रा तळ्यातून ती बगलामुखी रूपामध्ये आली आणि मग तिने पृथ्वीला संहारापासून वाचवले. तिचा पीतांबरोपनिषद म्हणून आहे ग्रंथ आहे, आणि तिचा चालिसा आहे, तिचा सहस्रनाम आहे या देवीचं. तर पिवळे वस्त्र वेदीवरती घालायचं आणि बगलामुखीची प्रतिमा किंवा यंत्र स्थापन करायचं, तुपाचा दिवा लावायचा, पिवळी फुलं, पिवळी मिठाई अशी आहे, आणि बगलामुखी कवच आहे, स्तोत्र आहे, त्याने तिची पूजा करायची.
हो
आता तिचा मंत्र सुद्धा कसा आहे बघा, स्तंभन करणारा मंत्र आहे. म्हणून हे मी शक्यतो जे आपण सांगितले नाहीत मंत्र ते एवढ्यासाठी की कोणीतरी उगाच म्हणून त्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून आपण हे मंत्र किंवा हे सांगत नाही.
हो, बरोबर.
पण इथे मी आता सांगते एवढ्यासाठी की स्तंभन करण्याची केवढी ताकद असते. एखादा समोरच्या शत्रूला गारद करायचं तर त्यांनाही उपयोगाची आहे ना, उगाच एक कोणी म्हणायचं नाही असं. याचा आहे ओम ह्रीम बगलामुखी सर्व दुष्टांना वाचम मुखम पदम स्तंभय.
म्हणजे वाणी पण बंद, तोंड बंद, सगळं हात पाय पाय बंद, जिव्हाम किलय बुद्धी विनाशे बुद्धीचा, आणि पुन्हा ह्रीम ओम स्वाहा असं 1 लाख जप आहे तिचा. म्हणजे ह्या जसं आपण म्हटलं की उपासना कोणाची करायची, कशासाठी करायची आणि कशा कुठला, मग त्यासाठी त्याचा एक विशिष्ट ग्रंथ असतो, विशिष्ट तंत्र असतं, विशिष्ट मंत्र असतात. म्हणजे उपासनेमध्ये हे फार महत्वाचं आहे. ही 5 अंग जी आहेत म्हणजे उपासना, हा उपासक लागतो मुळात, त्याची इच्छा पाहिजे, मग त्याची देवता असते, त्याचे गुरु असतात, त्याचा ग्रंथ असतो, त्याचा मंत्र असतो, विधी असतो, हे अंग त्याचे आहेत सगळे. मग त्यामुळे आता कोणाचं स्तंभन करायचं तर मग असा मोठा शत्रू आहे समोर आणि त्याच्यावरती आपल्याला विजय मिळवायचा तर हे स्तंभन मंत्र आहे. मग बगलामुखीची उपासना करत तुम्ही, किंवा तुम्हाला स्वतःला जे नष्ट झाले तिथून उभं राहायचं आहे तर त्यासाठी उपासना करा. आणि दुसऱ्यावरती प्रभाव म्हणजे आपण हिप्नॉटिझम म्हणतो त्या टाईप आहे ना हे, की बुद्धीचा सुद्धा त्याचा विनाश झाला पाहिजे. आणि पूर्वी युद्धामध्ये हे सगळं वापरत असत, युद्धामध्ये हे सगळे अशा प्रकारचे, म्हणजे मी एका ह्याच्यावरती एक बर्ची बघितली मी जुने, त्या बर्चीला सोन्याचा दांडा होता, पूर्ण सोन्याचा पत्रा आणि त्याला दांडा पण सोन्याचा. तर मी जे ज्यांच्याकडे ती होती ते म्हणले, अहो याच्यावर काहीतरी लिहिलंय, तुम्हाला समजतंय का बघा म्हणे. आम्ही बऱ्याच जणांना विचारलं, म्हणून मी ते वाचलं तर ते शाबरी कवच होतं.
बापरे,
हा, त्या बर्चीवरती शाबरी कवच लिहिलं होतं. म्हणजे केवढी ताकद त्याच्यामध्ये.
काय ताकद असेल त्या.
हो, मला तर इतकं आश्चर्य वाटलं, अहो म्हणलं हे शाबरी कवच आहे. म्हणजे तो जो युद्ध करणार आहे तो तेवढ्या ताकदीचा असला पाहिजे ना.
शाबरी कवच हँडल करणं काही सोपं नाहीये.
हो, सोपं नाहीये. म्हणजे असं तसे ही देवी म्हणजे उगाचच्या उगाच तिची उपासना करायची असं अजिबात नाही. खूप काळजीपूर्वक अशीच तिची उपासना करायला हवी. म्हणून हे फार महत्वाचं असतं, कोणाची करायची, कशी करायची, कधी करायची. म्हणून विशिष्ट उपासना असतात ना, त्या गुरूंच्या आदेशाशिवाय करू नये.
काय करूच नाही खरं.
त्यामुळे तुम्ही असं करा तसं करा आपण जनरल म्हणतो, तर आपले रोजची पंचमहादेवतांची उपासना वगैरे हे आपल्यासाठी ठीक. आपली कुलदेवता असते, मग ते पंचमहादेवतामध्ये येतेच ना शक्तीचं कुठलंही रूप, भगवान विष्णू, भगवान शंकर, गणपती, सूर्य आणि देवी, हे जे शंकराचार्यांनी आपल्याला घालून दिले ना की हे 5 महादेवतांची उपासना सगळ्या आपल्या सनातन धर्माच्या लोकांनी करायची.
हो खरं.
वैदिक सनातन धर्माचे जे आपण सगळे लोक आहोत त्यांनी या 5 देवतांची उपासना करायची. आणि मग त्याच्यातून तुम्हाला एखादी विशिष्ट उपासना काही कारणासाठी करायची असेल तर नाही सगळ्या उपासना. म्हणजे आपण उगाच आज बगलामुखीची उपासना केली, आज अमक्या देवीची माहिती आहे म्हणून काही करायचं नाही अजिबात.
करायचं. अगदी खरं.
मंत्रविंत्र सुद्धा जे माहिती आहे म्हणून म्हणू नये. कारण कसं आहे, तुम्ही आता पहा संतांची चरित्र, आपण गुरुदेव रानडेंचं चरित्र आहे, त्याच्यामध्ये त्यांना त्यांची उच्च अवस्थेमध्ये त्यांना खूप मंत्र दिसायचे. मग त्यांनी गुरूंना विचारलं की इतके मंत्र मला का दिसतात, काय करू या मंत्रांचं? तर ते म्हणाले की जो कोणी तुझ्याकडे त्या ज्या कारणासाठी येईल तेव्हा तुला त्यातला मंत्र सुचेल, मग तो द्यायचा. म्हणजे माहीत आहेत म्हणून आपले सगळे मंत्र तुम्हाला सांगतो आणि तुम्ही सगळे मंत्र म्हणा असं करायचं नाही.
खरंय.
म्हणून ह्या देवींचं जे दशमहाविद्यांचं महत्व जे आहे ते तेवढ्यासाठी आहे की तुम्हाला काय हवंय त्याप्रमाणे तुम्ही ते मंत्र, त्याप्रमाणे ती उपासना करायची. म्हणून ह्या ज्या थोड्याशा गंभीर म्हणा किंवा थोड्याशा काळजीपूर्वक ज्या उपासना करायच्या असतात ना, त्या तुम्ही कोणाला विचारल्याशिवाय किंवा कोणी दिल्याशिवाय, आपल्या गुरूंनी दिल्याशिवाय करायच्या नाही. म्हणून हे दशमहाविद्या जरी आपल्याला माहीत असल्या, मंत्र जरी माहीत असले किंवा ग्रंथ जरी उपलब्ध असले तरी कुठलाही घेऊन वाचायचं म्हणजे म्हणायचं नाही किंवा वाचायचं नाही. आपली जी कुलदेवता आहे तिचा मूळ मंत्र म्हणावा. जर आपल्याला नसेल, तुम्ही गुरु नसतील किंवा किंवा काही जरी संकट आलं तरी आपल्या कुलदेवतेची उपासना करायची.
एक्झॅक्टली. मी जसं मगाशी म्हटलं की मला फार आवडते, कारण तिचं मंदिर, तिचं रूप, तो सगळा परिसर खूप छान आहे, म्हणून आपण म्हणतो मला ती आवडते.
हम्म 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 खूप सुंदर आहे. हा
पण आवडते म्हणून त्याची साधना करायची नाही.
हा हा, आपली जी सेवा कुलदेवतेची सेवा करायची.
साधना आपली आपली सेवा कुलदेवी आहे तिचीच.
आणि जर काही विशिष्ट असं काही असेल, आता हे राजे लोकांचं म्हणा किंवा यांचं जरा असताना त्यांना राष्ट्र सांभाळायचं असतं, अमुक असतं, त्यांना त्यांच्या गुरूंनी काही अशी उपासना दिली तर ती गोष्ट वेगळी.
बरोबर.
आता स्वतः रामचंद्रांना अगस्त्य ऋषींनी सूर्याची उपासना दिली होती. 3 दिवस त्यांनी आधी त्यांना उपासना करायला लावली. आदित्य हृदय स्तोत्र जे आहे ना ते रामाला त्यांनी दिलेलं आहे.
हो.
आणि शिवाय त्यांना याची देवीचं नवरात्र पण करायला सांगितलं होतं. पहिलं नवरात्र रामाने केलं.
हो का?
हो, श्रीदेवीचं नवरात्र.
म्हणजे त्याला ती पण उपासना करायला लिहितात, ते तर स्वतः भगवान विष्णूचा अवतार, पण विशिष्ट उपासना दिली त्यांनी.
अवतार होते खरं.
आणि 3 दिवस त्यांनी उपाशी राहून त्यांना ते आदित्य हृदय स्तोत्र वगैरे, ती पूजा वगैरे, सूर्य उपासना कर, तो सूर्यकुळातला ना, त्यामुळे त्याचे सूर्यवंशी असल्यामुळे सूर्याची उपासना केली.
हो, सूर्यवंशी.
म्हणजे असं आहे. म्हणून हे बगलामुखीची उपासना मी सांगितलं एवढ्यासाठी की उगाच कोणी पण उठलंय आणि जा
युट्यूबवर आहे ना, पण हा मंत्र आहे आता कोणी तो बघून करत असेल तर खरं लोकांनी नाही असं करू.
असं नाही, नाही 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 करू नये.
हा हा,
म्हणून तर सांगतो की, आणि मुद्दाम आपण त्याच्यामध्ये देत नाहीये सगळ्या उपासना, कारण कोणी उगाच घेतली आणि काही जर त्याचा दुरुपयोग झाला तर उगाच पंचायत व्हायची ना.
बरोबर. हो ना, खरं.
म्हणून माहिती असावं, ज्ञान असायला काही हरकत नाही की ह्या देवी आहेत, त्यांची उपासना अशा प्रकारे असते, ती गोष्ट वेगळी, पण असं करू नये. म्हणजे अशा देवी तर म्हणजे थोड्या गंभीर आणि उग्र देवी आहेत, तर त्यामुळे
उग्र आहे, त्यांची एनर्जी सहन होईलच असं नाही.
असंही नाही ना, त्याचा वाईट परिणाम सुद्धा होऊ शकतो आपल्याला नाही सोसलं तर. बरेच लोक आजारी पडतात काही उपासनेने, मग आपल्याला वाटतं काय झालं असं असं, पण तर तसं होऊ नाही शक्यतो. तर तिचं ध्यान असं आहे, जिव्हाग्रमादाय करेण देवीं वामेन शत्रुं परिपीडयन्तीं गदाविघातेन च दक्षिणेन पितांबराढ्यां द्विभुजां नमामि, असं तिचा मंत्र आहे या देवीचा. तर त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलंय की जिव्हाग्रमादाय करेण देवी, तिने जिव्हाग्र धरलेलं आहे, म्हणजे आपण वाकसिद्धी म्हणतो ना, म्हणजे त्याच्यावरती तिचा प्रभाव आहे. आणि डाव्या हाताने ती शत्रूला मारते आहे, गदा उजव्या हाताने गदेचा आघात करते आहे, आणि पितांबरी आहे, म्हणजे द्विभुजां नमामि असं पण म्हटलेलं आहे. दोन भुजांची अशी देवी आहे. त्यामुळे ही जी विशिष्ट रूपामध्येच ती प्रकट झाली है ना. बगला वल्गामुखी असं म्हणलंय. अगदी म्हणजे बगलामुखी म्हणजे आपल्याला वाटतं की असं बगळ्याचे, तर तसं काही नाही आहे, थोडंसं वेगळ्या मुखाची असल्यामुळे तिला वल्गामुखी असं म्हणलं.
नाही.
आणि ब्रह्मास्त्र जी विद्या आहे म्हणजे सगळं युद्धासाठीच आहे. म्हणजे ब्रह्मास्त्र विद्या, ब्रह्मास्त्र सुद्धा जसं आपण बघितलं महाभारतामध्ये की द्रोणाचार्यांनी सगळ्यांना नाही दिले ना, ब्रह्मास्त्र अर्जुनाला शिकवलं होतं, त्यांनी सगळ्यांना दिले नाही. त्यामुळे ह्या विद्या तशाच आहेत सगळ्या. तुम्ही उगाच सगळ्यांना म्हणजे हवी तशी नाही त्याचा उपयोग करून घ्यायचा, म्हणजे ज्याला जी आवश्यक आहे. म्हणून शक्यतो ह्या दशमहाविद्यांच्या उपासनेसाठी गुरु आवश्यक.
बरं.
एरवी आपण कुलदेवतेची उपासना करू शकतो, पुरणवर्णाचं नैवेद्य वगैरे, आणि साधारण त्या उपासना सगळ्यांनी कराव्या. ह्या विशिष्ट असतील त्या फक्त आपल्या गुरूंच्या आदेशाप्रमाणे करा.